नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न आता खूप गंभीर स्वरूप घेतोय आणि मराठा समाजाचं आरक्षण मिळावं म्हणूनचं आंदोलन आणि लक्ष्मण हाके यांच्यासारख्यांचं मराठ्यांना ओबीसीत समाविष्ट करू नका म्हणूनचं आंदोलन चालू आहे. सरकार दोघांनाही तुमच्या मागण्या पूर्ण होईल असं आश्वासन देताना दिसतंय. विरोधी पक्षांकडेही या दोघांचे प्रश्न सोडवण्याचा कुठलाही फॉर्म्युला नाही आहे, परंतु या आंदोलनाचा फायदा आपल्या ताटात कसा येईल याचा प्रयत्न विरोधी पक्षांकडूनही दिसतोय. नेमकं या सगळ्या प्रश्नाचं राजकारण केलं जात आहे का, किंवा या सगळ्या प्रश्नांनी एवढं गंभीर स्वरूप जे आता घेतलेलं आहे याचे राजकीय पडसाद काय असतील, आणि हे जर असंच जर चालू राहिलं तर महाराष्ट्रातील जी सामाजिक दुही आता निर्माण होतीये त्याचे परिणाम महाराष्ट्राच्या भविष्यावरती काय होतील, या सगळ्या मुद्द्यांचे आपल्याला सविस्तर उत्तर घ्यायचं आहे. मराठा आरक्षणाचेच नव्हे तर संपूर्ण आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर यांच्याकडून. तर आपण सराटे सरांकडे जाऊया, नेमकं या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांचं मत काय आहे.
मुळातच घटनात्मक तरतूद जर लक्षात घेतली तर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ कल्पनेनुसार हे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी खरी तर आरक्षणाची तरतूद होती. परंतु या तरतुदीच्या मागे असा निकष लावण्यात आला की बुवा एखाद्या दुसऱ्या जातीचंच प्रशासनामध्ये वर्चस्व आहे आणि एखाद्या दुसऱ्या जातीलाच मागच्या इतिहास काळामध्ये शिक्षणाचा फायदा मिळालेला आहे. मग आपण स्वतंत्र होत आहोत तर आपल्याला समावेशक विकास करायचा असल्यामुळे सगळ्या जाती जमातींना आपल्याला एका स्तरावर वरती आणावं लागेल आणि त्याच्यासाठी त्यांना उचलायचं असेल, वर आणायचं असेल तर त्यांना काही सवलती द्याव्या लागतील, विशेष काही मदत करावी लागेल. तर ही मदत करत असताना मग कोणाला मदत करायची असा मूळ जेव्हा मुद्दा होता तेव्हा 50च्या दरम्यान साधा विषय होता की कोणाला शिक्षणाच्या सवलती नाकारल्या तर अस्पृश्यांना नाकारल्या, आदिवासीपर्यंत त्या पोहोचल्या नाहीत आणि शूद्र वर्ग जो मध्यम जातीचा आहे त्यांना मात्र या गोष्टी नाकारलेल्या आहेत. शिक्षण असो आणि नोकरीमध्ये तर त्यांचा मागमूसही नव्हता 50च्या दरम्यानमध्ये. मग आता असा सुरुवात झाली आहे आरक्षणाची, परंतु मग याला निकष काय लागायला लागला तर तुम्ही समजा कोणत्याही जातीला आरक्षणात घेणार असाल तर मग त्याला जातीचा आधार लावता येणार नाही.
असा म्हणून 1951ला दोराय राजांचा निकाल आला तर जात तुम्ही आरक्षणात धरू नका. मग बाबासाहेब म्हणले की जात आम्ही आरक्षणात धरत नाही, पण ज्याला कोणाला आरक्षण देतो त्याला जात तर असणारच ना. हा वैताग खरं म्हणजे आहे. म्हणून यशवंतराव चव्हाणांनी 1959च्या 18 मेला एक GR काढला की हे जातीचं भानगडच नको, आपण आर्थिक निकषावर सगळ्यांना सगळ्या सवलती देऊ. शिक्षणात कोणाचंच प्रमाण नव्हतं, त्यामुळे जे जे शिकतील त्यांना त्यांना 900 रुपये वार्षिक उत्पन्नाच्या खाली ज्या फॅमिलीज आहेत त्यांना सगळ्यांना शिक्षणाच्या सगळ्या सवलती द्यायचं त्यांनी ठरवलं. आणि चांगला एकदम बेस्ट निर्णय होता, 94 पर्यंत तोच निर्णय लागू होता. आता 50 पासून तर 70 पर्यंत 74 पर्यंत कोणताही मराठा नेता नाहीये राजकारणाच्या पटलावर, यशवंतराव चव्हाण सोडले तर. यशवंतराव चव्हाणांची कारकीर्द 56 पासून 61 पर्यंतची फक्त. यशवंतराव चव्हाण एवढे समावेशक होते की त्यांना मराठ्यांचा नेता म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. आणि ते केंद्रात गेल्यानंतर सगळा विषय सुरू होतो आरक्षणाचा. आणि या सगळ्या गडबडीमध्ये जेव्हा 67 साली यादी आली 180 OBC जातींची, तिथे सगळा जातीवाद दिसून येतो. मुळात कालेलकर कमिशनने 1950 साली 55 साली जर 651 जाती विदर्भ, मराठवाडा आणि मुंबई राज्याच्या ठरवल्या असतील मागासलेल्या, तर त्या 67 साली केवळ 180 कशा झाल्या, हा प्रश्न लक्षात घेण्यासारखा आहे. आणि याच्या मागे एक प्रश्न अजून आहे की 1956 पर्यंत महाराष्ट्रावर प्रशासनात असू द्या की राजकारणात असू द्या की न्यायालयात असू द्या की अर्थकारणात असू द्या, वर्चस्व कोणाचं होतं? अर्थकारण, प्रशासन, न्याय, सगळ्या राजकारण सगळीकडे वर्चस्व फक्त ब्राह्मण समाजाचं होतं किंवा बनिया समाजाचं, व्यापारी समाजाचं होतं, उद्योगधंद्यावाल्यांचं होतं. हे बाबासाहेबांनी खूप अनेक ठिकाणी लिहून ठेवले. What Congress and Gandhi have done to untouchable मध्ये हे सगळं सांगितलेलं आहे. तर त्यावेळेला काय झालं की अडल्ट फ्रँचाईज नव्हतं, म्हणजे प्रौढ मतदानाचा अधिकार नव्हता, म्हणून हे सगळं चालत होतं कारण ते प्रगत होते. पण 51 नंतर प्रौढ मतदानाचा अधिकार आला, 52ला पहिली निवडणूक झाली आणि मग ज्यांचं राज्य तिथपर्यंत होतं त्यांना असं वाटायला लागलं तर मराठ्यांचं राज्य महाराष्ट्रावर येईल. मग त्यांनी नॅरेटिव्ह घुसवायला सुरुवात केली आणि त्या सगळ्या याच्यामध्ये कालेलकर लिहितात की मराठा समाज प्रगत आहे म्हणून, आणि एकीकडे निकष सांगतात जे उन्हातान्हात काम करतात, शेतीचं काम करतात ते मागासलेले असतात म्हणून. मग जर शेतीचं काम करतात, उन्हातान्हात काम करतात मराठा समाजाच्या बायका, पोरं, माणसं, तर ते कसले काय डॉमिनंट असू शकतात? पण असा प्रश्न कोणी विचारित नाही. कालेलकरांनी अहवाल लिहिला तर महाराष्ट्रातल्या समाजामध्ये आता क्रांती घडवली कोणी? आगरकर, टिळक, रानडे यांनी क्रांती घडवली म्हणतात ते गोखलेंनी, पण शाहू फुले आंबेडकरांचा उल्लेख कालेलकर करत नाही. याच्या मागे जातीवादी मानसिकता नसते का?
तर मुळामध्ये कालेलकरने जे यादी दिली होती ती सुद्धा महाराष्ट्राने 67 साली स्वीकारली नाही, कारण ती 651 जातींची यादी होती, इतक्या जातींना फायदा मिळाला असता. आणि अचानक 13 ऑक्टोबर 1967ला एक 180 जातींची यादी येते आणि त्यात मराठा समूळ वगळला जातो. याच्या मागे जाती राजकारणाशिवाय आणखी काय असू शकतं? प्रशासनातला जातीवाद, मराठ्यांना आरक्षणाचे लाभ मिळू नयेत, मराठ्यांची प्रगती होऊ नये अशा मताचा असल्यामुळे तर बाहेर ठेवलं ना त्यांना. मराठवाड्यातला मराठाही त्याचाच बळी ठरला. कालेलकरने मराठवाड्यातल्या मराठ्याला बॅकवर्ड ठरवलं होतं, तर विभागीय स्तरावर तरी मराठ्यांना घ्यायला पाहिजे होतं, ते घेतलं नाही. म्हणजे जातीवाद सुरू होतो तिथून. तो आहे प्रशासनातला ब्राह्मणी जातीवाद. आता 90 पर्यंत, 92 94 पर्यंत तर त्यांचंच वर्षच होतं. कालेलकरने सुद्धा मराठ्यांना घेतलं नाही, फक्त मराठवाड्यातल्या मराठ्यांना घेतलं, विदर्भातले मराठा कुणब्यांना घेतलं, ते मध्य प्रदेशचे म्हणून होते. आणि नंतर 67ची यादी आल्यानंतर खरा हा प्रॉब्लेम सुरू होतो. बरं, पुढे पुढे माळी वाढवले, तेली वाढवले, भंडारी वाढवले, वाणी वाढवले, लेवा पाटील, सगळ्यांना आरक्षणाचे लाभ देऊ लागले. मंडल आयोगाची यादी बनली तेव्हा यादी पाठवणारेही ब्राह्मणच होते, तिथेही मराठ्यांना वगळलं. ह्या सगळा जो कांड आहे, प्रशासनात ज्यांच्या जातीची लोकसंख्या जास्त त्यांनी आरक्षणावर ताबा मारलेला आहे. आश्चर्य सांगतो मी की माझ्याकडे एक तक्रार आली, महादेव कोळी, टोकरे कोळी आणि सोनकोळी हे मुळातच सगळे आरक्षणाला पात्र आहेत, पण त्यांच्याकडे महादेव कोळी 50 पूर्वीची नोंद नसल्यामुळे ते मेले. आणि त्यात जे जाती, एका जातीचे प्रबळ लोक त्या प्रशासनात बसलेले आहेत ते यांना म्हणतात तुम्ही 50 पूर्वीची नोंद आणा. त्यांच्याकडे पण 50 पूर्वीची नोंद नाहीये, पण ते प्रबळ असल्यामुळे त्यांचा अधिकारी यांनाच फक्त नाडवतो. म्हणजे हा काही फक्त प्रश्न मराठ्यांच्याच नशिबी नाहीये. आरक्षणात जे प्रबळ झाले लोक ते त्यांच्याच जातीचे हित पाहतात. वंजारी जात अलीकडचं त्याचं एक चांगलं उदाहरण आहे, धनगर जात त्याचं उदाहरण आहे, माळी जात त्याचं उदाहरण आहे. प्रशासनात जे प्रबळ ते त्यांच्याच जातीचे माणसं पुढे ढकलतात, त्यांच्याच रिक्रुटमेंट घेतात, त्यांना ओपनमध्ये सिलेक्ट करतात. हा जातीवाद फार गचाळ आणि फार किळसवाना जातीवाद आहे, पण तो आहे ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तर आता मराठा समाजाकडून मागणी होते की मराठ्यांना स्वतंत्र मंत्रालय द्या, कारण दुसऱ्या जातीचे जे अधिकारी असतात ते मराठ्यांचं भलं होऊ देत नाहीत. तर याच्यामध्ये हा प्रशासनातला जातीवाद होता सुरुवातीला, परंतु शरद पवारांच्या एका छोट्या चुकीमुळे जे आरक्षणाची मर्यादा कारण नसताना त्यांनी 50% नेऊन ठेवली, त्या दिवशी नवीन शैक्षणिक आरक्षण त्यांनी इंट्रोड्यूस केलं आणि जो यशवंतराव चव्हाणांचा एक पवित्र निर्णय होता 59ला घेतलेला, सगळ्या गरिबांना शिक्षण फुकट, सगळ्या सवलती, तो निर्णय शरद पवारांनी बासनात गुंडाळला आणि त्याच्यामुळे मराठ्यांच्या नशिबी हे आलं. परंतु याच्यातलं राजकारण का होतं, त्याचं कारण आहे की प्रशासनात आधी जातीयवाद होता.
परंतु आता प्रशासनात आलेले लोकांचा बरोबर आणखी एक जातीवाद जोडला गेला, तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, सोसायट्या, कोऑपरेटिव्ह कारखाने, कोऑपरेटिव्ह बँका आणि महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत या सगळ्या ठिकाणी पंचायत राजमध्ये आरक्षण आलं 50% आणि ते तर राजकारणातच आरक्षण आलं. त्यामुळे सगळीकडे राजकीय आम्हाला लाभ मिळावेत, म्हणजे प्रशासनात सुद्धा आमचेच लोक असावेत, ग्रामपंचायतीत आमचे असावे, झेडपीत आमचे असावे, पंचायत समितीमध्ये आमचे असावे, सगळ्या कारखान्यात आमचे असावे. जिथे जिथे ते लागू झालं आरक्षण राजकीय प्रतिनिधित्वाचं तिथे तिथे सगळे आमचेच असावेत. आणि वास्तविक नियम काय आहे की नोकरी शिक्षणाच्या आरक्षणाची यादी वेगळी पाहिजे आणि राजकीय आरक्षणाची यादी वेगळी पाहिजे, कारण त्यांचे दोन्हीचे निकष वेगळे आहेत. परंतु तीच यादी इकडे लावली म्हणजे त्यांची पुन्हा तिकडे व्होट बँक तयार होते आणि एक फळी तयार होते समान हितसंबंधाची. याच्यातून प्रशासनात राजकारण जे होतं जातीचं ते अजून पुढे त्याच्यात वाढ झाली ओबीसी जातींची, त्याच्यातही दोन चारच जाती आहेत. म्हणजे पूर्वी ब्राह्मणांचं प्राबल्य होतं ते आता कुठे थोडंफार कमी झालं असेल, मग आता यांचं प्राबल्य वाढलं. आणि सांगायचं तात्पर्य असं की आज आरक्षणातून प्रशासनात गेलेल्यांची लोकसंख्या किती आहे? 71% लोक आरक्षण घेतलेले लोक प्रशासनात आहेत. ते ओपनमध्ये सिलेक्शन दाखवत असतील नाही तर आणखी काही दाखवत असतील, पण ते त्या प्रवर्गाच्या जातीचेच आहेत. म्हणजे आता ज्यांची लोकसंख्या 34% आहे असं रेकॉर्ड सांगतं ओबीसी सगळ्या मिळून, VJNT OBC SBC सह ते 34% लोकसंख्या आहे, त्यांचं आज 42% प्रशासनात प्रमाण झालंय. प्रमुख सगळे अधिकारी ओबीसीच असतात, ते भले विदर्भात तिकडचे बिहारचे असतील नाही ते उत्तर प्रदेशचे असतील नाही ते आणखी कुठचे असतील, महाराष्ट्राचे असतील, पण जास्त तिथे चीफ सेक्रेटरी असे जे आहेत, अपर सचिव वगैरे वगैरे सगळे आरक्षणातलेच आहेत. मग प्रशासनात पुन्हा तिथे जातीवाद येतो. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे एका मोठ्या समूहाला या सगळ्याचा फटका बसत राहिला. म्हणजे शिक्षणामध्ये आरक्षण, नोकऱ्यामध्ये आरक्षण, मग गावातून जेव्हा ग्लोबलायझेशनमुळे शेतीची वाताहत झाली, सरकारची धोरणं ही शहर केंद्री बनली, उद्योग केंद्री बनली, शेतीकडे लक्ष नाही सरकारचं. या सगळ्या पार्श्वभूमीवर ॲस्पायरेशन्स एका बाजूला वाढली की पोरं शिकली पाहिजे, नोकरीत गेली पाहिजे. शिक्षणात अडथळा मराठा समाजाच्या मुलांना येऊ लागला, म्हणून आत्महत्या हजारोने होऊ लागल्या. आणि त्याच्याशिवाय पुन्हा शिक्षणात आरक्षण, खाजगी शिक्षण संस्थांमध्ये पण आरक्षण, आणि या सगळ्याचा मोठा फटका असा झाला की बाकी सगळे राजकीयदृष्ट्या लॉबी करून हितसंबंधाच्या आधारे एकत्र झाले.
आणि मराठा समाजाला आमच्यात येऊ देणार नाही असे म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. हा साधा नियम आहे की तुम्ही एका जरी त्यांची संख्या जास्त असली पण तो शेतकरी समाज आहे, त्याचे काही आर्थिक प्रश्न आहेत, त्याच्या मुलाबाळांच्या पण भविष्याचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून त्यांचा पण या राज्याच्या सगळ्या गोष्टीवरती पूर्ण अधिकार आहे. याचा कुठलाही विचार न होता केवळ जातीय राजकारण, जातीवाद आणि राजकीय स्वार्थ या दोन्ही गोष्टी एकत्रित आल्यामुळे प्रशासनातले जातीवादी लोक, राजकारणातले जातीवादी लोक, बेनिफिशियरी असलेले, लाभधारक असलेले सगळे यांची एक लॉबी तयार झाली आणि म्हणून मराठ्यांच्या विरुद्ध रान उठवण्यास सुरुवात झाली आणि त्याची सुरुवात केलेली आहे RSSचे एक मोठे कार्यकर्ते भिकूजी दाते, त्यांचे चेले गोपीनाथराव मुंडे, मुंडेंचे अजून वरिष्ठ साथीदार छगन भुजबळ, त्याच्यातून स्वर्गीय हरी नरकेने मोठा वाटा उचलला आणि आता ही परंपरा आली हाकेपर्यंत. या सगळ्या जातीवादाला राजकारणाचं पाठबळ मिळालं म्हणून मराठा समाजाला आमच्यात येऊ देणार नाही, आमच्यात येऊ देणार नाही, आमच्यात कोणाला येऊ देणार नाही, याच्यातच जातीवाद असतो. मराठा म्हणला का आम्हाला ओबीसी बरोबर जायचं नाही, मराठा तर ओबीसी बरोबर जायला एका ताटात खायला तयार आहे ना, तुम्ही म्हणता तुम्ही आमच्यातले नाही म्हणून, म्हणजे तुम्ही जातीवाद पेरताय, तुम्ही जातीवाद पोचताय, तुम्ही जातीवादाचे लाभार्थी आहात आणि एवढ्या मोठ्या समूहाला तुम्ही अंगावर घेता आहात. महाराष्ट्रामध्ये काय तुम्हाला गृहयुद्ध करायचं आहे का? मुळात घटनेची जी पवित्र तरतूद आहे आरक्षणाची, की नागरिकांच्या समूहासाठी आरक्षण आहे, जे की सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत आणि शासकीय सेवेत त्यांचं अपुरं प्रतिनिधित्व आहे. हा नागरिकाचा समूह आरक्षण घेत नाही आता महाराष्ट्रात, हा राजकीय टोळी आरक्षण घेतोय, जातीवादी टोळी आरक्षण घेते, असं महाराष्ट्राचं मागच्या 20 वर्षातलं चित्र आहे. हे अतिशय दयनीय आणि किळसवाना तर आहेच प्रकार, पण इथे घटनाद्रोह पण आहे, समाजद्रोह पण आहे आणि एका अर्थाने जर सिव्हिल वॉरकडे जाणार असेल तर राष्ट्रद्रोह पण आहे. ह्या गोष्टीकडे जबाबदार पक्षांनी आणि राजकीय नेत्यांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे, कारण याचं तुम्हाला कधी ना कधी पाप फेडावं लागेल. तुम्ही जर असा राजकारणाला फूस देऊन समाजामध्ये फूट पाडत बसणार असाल तर हे चुकीचं आहे. आता याचा बळी आणखी कोण ठरलेले आहे? सगळे तर मराठ्यांचेच आमदार आहेत, सगळे तर मराठ्यांचेच मुख्यमंत्री आहे. हे नॅरेटिव्ह बिनकामाचा आहे. हा मुळातच पहिल्यांदा यशवंतराव मुख्यमंत्री झाले 56 साली, गत्रे माडखोलकर तरुण भारतचे संपादक होते. त्यांनी पहिलाच प्रश्न विचारला की हे राज्य आता मराठी माणसाचं म्हणावं का मराठ्यांचं म्हणावं का? त्यांनी असा प्रश्न विचारला तर कारण ते जातीवादी मानसिकता आहे.
मुळात यशवंतराव चव्हाणांनी जर तिथे जेव्हा तगडं उत्तर दिलं असतं, सत्य उत्तर दिलं असतं, तर हा प्रश्न आजच्या मराठ्यांना भेडसावला नसता. यशवंतराव चव्हाण न्यूनगंडात गेले आणि ते म्हणले नवे नवे हे काही मराठ्यांचं राज्य नाही, हे मराठी माणसाचं राज्य आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाणांना लोकशाही मान्य नव्हती का? अरे ज्या भागात ज्याची मेजॉरिटी त्याचं लोकशाहीत राज्य येत असतं. कारण आपण अडल्ट फ्रँचायझीने काम करतो ना, एक व्यक्ती एक मत आहे ना. मग तेव्हा मराठ्यांचं राज्य तुम्हाला का चालत नाही? हा, जिथे वंजारी जास्ती तिथे वंजाऱ्यांचं राज्य नसतं का? जिथे माळी जास्ती तिथे माळ्यांचं राज्य नसतं का? जिथे गुजराती जास्ती तिथे गुजरात्यांचं राज्य नसतं का? मराठ्यांच्याच काय मागं लागले तुम्ही? जिथे आदिवासी जास्त तिथे आदिवासीचाच उमेदवार निवडून येत नाही का? मुळामध्ये हे तर सगळ्या राज्यामध्ये होतं, मराठ्यांनी काय घोडं मारलं? पण हा न्यूनगंड यशवंतरावांनी जो पेरला तो पुढे सगळ्याच मराठा लोकांच्या मध्ये आला. आणि आज जरांगेंना भेटायला गेले निवडून आलेले लोक, पण जेव्हा हे 4-2 टाळके जेव्हा सरकारवर ताशेरे ओढत होते, कुणबी नोंदी खोट्या म्हणून सांगत होते, या सगळ्या खारीज करा म्हणून सांगत होते, तेव्हा एकही माईचा लाल मराठा आमदार खासदार बोलला का याच्या विरुद्ध कधी? लाज वाटावी. मराठ्यांचे मतदान घेऊन नुसते जरांगेच्या पायाशी जाऊन काय होणार आहे? तुमचा स्वाभिमान कुठे गेलाय? तुम्ही निदान सत्याची बाजू घ्या, जातीची बाजू घेऊ नका. परंतु तुम्हाला भीती आहे की ओबीसी शिवाय आम्ही निवडून येणार नाही. अरे थुका ना त्या पदावर, जर तुम्हाला अशी भीती असेल तर तुमच्या कर्तृत्वावर तुम्ही निवडून या ना. तर हा शोषणाचा भाग आहे. राजकीय पक्ष मराठा नावाने मराठ्यांचं मत घेण्यासाठी मराठा चेहरा समोर करतात, पण त्याला इंजेक्शन देतात की तू मराठ्यांसाठी काही बोलायचं नाही. हा तर किती दैव दुर्विलास आहे. म्हणजे मतं मराठ्यांनी द्यायची, मराठ्यांचा चेहरा देतो म्हणून आम्हाला शहाणपणा सांगायचा आणि त्याला सांगायचं तू मराठ्याबद्दल बोलला तर तुला काहीच मिळणार नाही. आणि हा न्यूनगंड पेरण्यात आलेला आहे. माझं सगळ्या मराठा आमदारांना आवाहन आहे आणि त्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्हाला जर झेपत नसेल सत्याची बाजू घेणं तर तुम्ही असल्या गोष्टीत पडूच नका, कारण समाजाला फार आता त्रास होतो या गोष्टीचा. सत्याची बाजू घ्या, आम्ही म्हणत नाही जातीची बाजू घ्या म्हणून, पण जर जिथे अन्याय होत असेल तर त्याला अन्याय म्हणा. जिथे जातीवादी धनदांडगेपणा होत असेल, जिथे झुंडशाही गुंडशाही होत असेल आणि गरीब माणसावरती तुम्ही चालून येत असाल तर तिथे विरोध तर केला पाहिजे ना. आणि अशी नैतिकता, असं जे चारित्र्य आहे ते मराठ्यांच्या राजकारणामध्ये नाही उरलं, म्हणून तर आज मराठा समाजाला हे दिवस आले. त्याच्यात पुन्हा विभागीय भेदाभेद आहेत. पश्चिम महाराष्ट्रातला मराठा नेता आमच्या मराठवाड्यातले मराठा समाजाचे प्रश्न समजून घेत नाही.
या राजकारणाला अनेक पदर आहे, पण एका वाक्यात सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये आताच्या या 10 वर्षामध्ये खरं खरं मराठा समाजाच्या विरोधात जातीय राजकारण, राजकीय स्वार्थ, राजकीय हितसंबंध आणि अस्पृश्य ठरवणे मराठ्यांना हे सगळं घडलेलं आहे. आणि मराठा जातीच्या नावावर निवडून येणारे जे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आहेत ते न्यूनगंडात गेलेले आहे. ते फक्त त्यांच्या कुटुंबापुरता फायदा बघतात. जेलमध्ये जायची वेळ आली तर मला वाचवा बा, मी तुमच्या पक्षात येतो असं म्हणतात. स्वतःची कातडी बचावतात, पण सत्तेची बाजू घेत नाही. आणि हे दुर्दैव असल्यामुळे मराठा समाज आज या अवस्थेत पोहोचलेला आहे. आक्रोश आहे मराठा समाजामध्ये, रोष आहे मराठा समाजामध्ये, आणि त्याचा परिणाम खरं म्हणजे सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांना भोगावा लागेल, ते कोणत्याही जातीचे असू द्या, असं माझं स्पष्ट मत आहे.
तर एकूणच ह्या सगळ्या विषयाचं फक्त आणि फक्त राजकारण केलं जात आहे, मग ते मराठा राजकारणी असतील किंवा मराठेतर राजकारणी असतील. एकूणच महाराष्ट्रातला आरक्षणाचा मुद्दा हा फक्त राजकीय स्वार्थासाठी आहे. कुठल्याही प्रकारचे प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती या लोकांमध्ये दिसत नाही आहे, असंच एकूण या सगळ्या गोष्टीतून आपल्याला दिसतंय. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर अजूनही तुम्ही हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.